या विशेष भागात. राज्यात गणेशोत्सवांच्या देखाव्यांमध्ये ऑपरेशन सिंदूरचा बोलबाला अनेक ठिकाणी दिसून आला. पहलगाम हल्ल्यानंतर तिन्ही दलांना दाखवलेल्या शौर्याची गाथा जिवंत देखाव्यातून साकारत देशभक्तीचा जागर यातून करण्यात आला. पाहूया याचीच एक झलक.
पहलगाममध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे जगभरात भारताच्या तिन्ही संरक्षण दलांचं कौतुक झालं. दहशतवाद आणि त्यांना थारा देणारे यांच्यात आता भारत तफावत करणार नाही हा स्पष्ट संदेश देणारे ऑपरेशन सिंदूरचे जिवंत देखावे जागोजागी नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवत होते. मुंबईत कुर्ला परिसरात एकोणसाठावं वर्ष साजरं करणाऱ्या नेहरू नगर सार्वजनिक गणेश मंडळानं पर्यावरणपूरक आकर्षक गणेश मूर्ती साकारत सामाजिक संदेशाचे देखावे सादर करण्याची परंपरा यंदाही कायम ठेवत ऑपरेशन सिंदूरचा अंगावर रोमांच जागवणारा जिवंत देखावा साकारला आहे. थोरा मोठ्यांचं लक्ष खिळवून ठेवणाऱ्या या देखाव्यातून जाज्वल्य राष्ट्रवादाचा संदेश प्रभावीपणे सादर केला आहे.
यंदाचा आमचं थीम जी आहे ती ऑपरेशन सिंदूरची आहे. आपल्या इथे झालेला पहलगाम अटॅक, त्याचा एक बदला म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी सैन्याच्या मदतीने जो पहलगामवर जो पाकिस्तानवरती जो अटॅक केला त्याचा एक देखावा सा साकार करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही एक ऑडिओ व्हिज्युअल क्लिप दहा मिनिटाची ठेवली आहे आणि एक प्रत्येक स्ट्रक्चर म्हणजे ते पहलगाम असेल, काश्मीर असेल किंवा आपण त्यांच्या एअरबेसवर केलेले जे अटॅक्स असतील त्याची डिटेलमध्ये माहिती देण्याचा आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे.
आम्ही कोविडच्या वेळी जी चार फुटाची एक पेपर मॅशची मूर्ती केली होती ती चार फुटात होती, परंतु नऊ आणि दहा फुटात आम्ही हा कधी प्रयोग केला नव्हता. तर यावर्षी आम्ही हा प्रयोग केला आणि पर्यावरणपूरक गणपती म्हणून आम्ही ही दहा फुटाची मूर्ती ही पेपर मॅशची आम्ही बनवलेली आहे. आमचे मूर्तिकार यश गजाकोश असून पेपर मॅशची मूर्ती असून देखील त्याच्यात ते जे रूप असतं, जे नेहरूनगरच्या राजाचा जे गेले अठ्ठावन्न वर्ष जे रूप होतं ते आम्ही परत ह्या ह्याच्यात साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हर वर्ष नवीन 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 गणपती दर्शन घ्यायला लोक एवढ्या येतात की विचारू नका, त्याच्या त्याला हिशोब नाही. आपला म्हणजे पन्नास आहे, शंभर आहे, पाचशे असं नाही, हजार, दोन हजार, तीन हजार, चार असं देवाचे दर्शन करतात आणि त्यांच्या आशीर्वादाने नवसाला पावणारे गणपती आहे आमच्या, ते सर्व त्यांच्या काम पुरा होतं, आमचे गणपती बाप्पा करते.
नाशिकच्या प्रजा प्रतिष्ठाननं साकारलेला ऑपरेशन सिंदूरचा देखावाही आपल्या सैन्य दलाची शौर्यगाथा भव्य स्वरूपात आणि ठळकपणे साकारतो. देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांप्रती अभिमानानं आपली मान उंचावणारा हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ठाण्यातील जय भवानी मित्रमंडळानं सजावटीमध्ये देशात आतापर्यंत झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची मालिका साकारली आहे. सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी घेणाऱ्या पहलगाम हल्ल्यापश्चात भारतानं राबवलेलं ऑपरेशन सिंदूरमधून देशातील वीर जवानांच्या शौर्याला अभिवादन केलं आहे.
ह्यावर्षी आम्ही देखावा दाखवलेला आहे की दहशतवाद हा ठेचलाच पाहिजे. हा विषय घेण्याचं कारण म्हणजे असं की आपल्या देशाच्या जवान जवानांचा शौर्यगाथा अनेक वर्षापासून आपले जवान हे देशासाठी कार्यरत आहेत, खूप से मनापासून सेवा करत आहेत आणि आपल्या जीवाच्या प्रा प्राणांची आहुती देत आहेत. म्हणजे वि आहुती देण्यासाठी पण ते स्वतःचा विचार करत नाही. तर त्यांच्या ह्या त्यांच्या शौर्याला आणि त्यांच्या जे शहीद झालेले आपले जवान आहेत त्यांच्यासाठी ही आमच्याकडून एक श्रद्धांजली आहे थोडक्यात.
मुंबई बॉम्बब्लास्टपासून आतंकी हमला दोन हजार आठचा जो कसाब यांच्यामार्फत झाला होता तो पण आम्ही दाखवला आहे. रेल्वेमध्ये जे बॉम्बस्फोट झाले, साखळी बॉम्बस्फोट, ते पण आम्ही दाखवलेत. आणि घाटकोपरमधला जो बस बस स्फोट होता तो पण आम्ही दाखवला आहे. आणि पहलगामचा पण आम्ही घेतला आहे. म्हणजे आपण पाकिस्तानला कशा प्रकारे उत्तर देऊ शकतो ते आम्ही सर्व त्या सीन घेतले.